तरतरी आणणारं पेय म्हणून चहानंतर कॉफीचा नंबर लागतो. एखाद्या संध्याकाळी भरलेल्या मगमधून कॉफी पिणं असो किंवा रोमॅन्टिक डेटवर जाणं असो, कॉफी ही हवीच. पण हे शाही वाटणारं आणि तितकंच रोमॅन्टिक पेय ज्या कॉफी बियांपासून बनवलं जातं ते पीक भारताचं नाहीच मुळी. त्याच्या भारतात येण्यामागे आणि इथं लोकप्रिय होण्यामागे गमतीशीर इतिहास आहे. चला तर जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. भारतात कॉफी आली ती मुळात सतराव्या शतकात. बाबा बुदन नावाचे एक सुफी संत मक्केची यात्रा करत होते. वास्तविक अरब देशांमध्ये कॉफी ही खूप महाग मिळायची. तिथून दुसरीकडे कुठेही कॉफीची लागवड होऊ नये म्हणून कॉफीच्या बिया सुद्धा बाहेर जाऊ दिल्या नव्हत्या. सगळ्यांची कसून झडती घेतली जायची. पण बाबा बुदन नावाच्या या सुफी संताने आपल्याकडे कॉफीच्या सात बिया घेतल्या. संत असल्याने कुणीही त्यांची झडती घेतली नाही आणि अशा प्रकारे सात बिया घेऊन ते भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर आले. तिथे चंद्रगिरी पर्वत म्हणजे आताच्या चिकमंगळुरू भागात या बियांची लागवड त्यांनी केली. कर्नाटकची माती आणि हवामान यामुळे त्यांची लागवड उत्तम झाली आणि अशा प्रकारे भारतात कॉफीचा वापर सुरू झाला. कशी वाटली ही तुम्हाला माहिती कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.